आता मी इथे येण्याचं कारण, मी इथे सरकारी नाही, ना मी विरोधी पक्ष आहे. मी इथे आलेली आहे ती वंचितांची लढण्याची वसा मुंडे साहेबांनी दिला ते म्हणून मी इथे आलेली आहे. आणि मी इथे आले ते काहीही जर करत आले, कारण 2 दिवस झाले मी अत्यंत विचित्र तीव्र दुःखी भावनांना सामोरे गेलेले आहे. मला भेटल्या भेटल्या आता आमचे भाऊ लक्ष्मण रडायला लागले. म्हणजे लक्ष्मण दादा काय रडताय? बोला ताई, 4 लोकांनी आत्महत्या केल्या तुमच्या पराभवानंतर, हे मला बघून रडू येते. ती परिस्थिती हाताळत असल्यामुळे मी असा विचार केला की याला कुठलंही राजकीय वळण नाही लागलं पाहिजे. मी फक्त माझ्या वंचित लोकांसाठी लढणाऱ्या माझ्या भावांकडे जाऊन त्यांचं म्हणणं काय ते ऐकते आणि ते सरकारच्या समोर मांडण्यासाठी त्यांना मी शब्द देते. आणि असं मी म्हणत असताना सरकार आलं, कारण धनुभाऊ हे कृषी मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे. त्यामुळे आता सरकारला मला तिकडे जाऊन बघण्याची गरज नाही. मी धनुभाऊला सांगते की सरकारकडे मागणं आम्ही तुमच्या माध्यमातून मांडणार आहोत. आज आमचे मुंडे साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आम्ही जन्मल्याच्या आधी ते आमदार झालेले, तेव्हापासून ते काम करत आहेत. आज यांचं म्हणणं ऐकावं सर्वांनी, ही सर्वात महत्वाची माझी मागणी आहे. आंदोलन या राज्यात, देशात कोणीही करतोय, लोकशाही त्यांचा अधिकार आहे. या आंदोलनाला कायद्याच्या चौकटीत बसून कसा न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक आंदोलनाला न्याय देण्यासाठी त्या आंदोलनांना तेवढा सन्मान देण्याची आवश्यकता आहे आणि त्यांना गांभीर्याने घेण्याची देखील आवश्यकता आहे. मग जिथे त्यांनी तिथे आम्ही, मला असं वाटलं की इथे सुद्धा मोठ्या मोठ्या नेत्यांनी येऊन यांचं ऐकलं पाहिजे आणि यांना न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. मी आणि धनुभाऊ हे या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी, यांचं म्हणणं मांडण्यासाठी, मी दुवा बनण्यासाठी आहे. ते या भावांनी आज पाणी सोडले, त्यांची तब्येत खालावत आहे, चेहरे त्यांचे टवटवीत आहेत, तर संघर्ष हा पाठीला तुजलेला आहे आणि त्यामुळे 5-6 दिवस जरी उपाशी राहिला तरी भटका विमुक्त OBC उपाशी दिसत नाही, कारण त्याच्या पिढ्या उपाशी राहिल्याची त्यांना सवय आहे. इथे फक्त वंचित डोंगर कपाऱ्यात जाऊन जीवन जगवणारा हा माझा समाज आहे, वंचित असा समाज. या समाजाचे काय आवाज आहे, तो आवाज ऐकायलाच पाहिजे सरकारने, असा माझा आग्रह. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की आमच्या भावांनी दोघा भावांनी ज्या मागण्या मांडल्या, त्या मागण्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण OBC च्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. आणि अनैतिक पद्धतीने जर सर्टिफिकेट OBC चे दिले जात असतील तर त्याचा एक श्वेतपत्रिका काढून त्याच्याबद्दल निर्णय घ्या, ही साधी मागणी आहे त्यांची. मला तुम्हाला आठवत असेल, मी पण पत्रकार परिषद घेतली तेव्हा हेच म्हटलं, वैद्य वंचित समाजाला वैध पद्धतीने दिला गेलेला हक्काला आमचा विरोध नाही, मराठा आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारण नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने जर सर्टिफिकेट दिले जात असतील, चुकीच्या पद्धतीने जर OBC च्या आरक्षणाला धक्का लागत नाही असं म्हटलं जात असेल तर याच्याबद्दल यांचं समाधान, तुमचं समाधान, माझं समाधान करणारं उत्तर सरकारने द्यावं आणि या दोघांच्या तोंडामध्ये पाणी घालून त्यांना उपोषण सोडवण्यासाठी इथे सन्मानाने यावं, अशी माझी मागणी आहे. मी माझ्या हातून सोडा असं म्हणायला आले नाही, माझी तेवढी पात्रता नाही, मी तेवढी मोठी नाही. सरकार म्हणून मी तुम्हाला विनंती करते की ज्या सन्मानाने उपोषण या राज्यात सोडले जातात त्या सन्मानाने या दोघांचं उपोषण सोडलं जावं.
आणि यांच्या मागण्या ज्या आहेत त्या ताईंनी या ठिकाणी माझ्याकडून सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये असल्यामुळे अपेक्षित केली, तीच भावना या ठिकाणी मी सुद्धा सरकारला उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे, हे आपल्याला या निमित्तानं सांगतो. मी आजही या ठिकाणी माझ्या दोन्ही बंधूंना उपोषण करताना भेट देण्यासाठी आलो आणि मी भेट देताना भलेही मंत्रिमंडळातली मंत्री असलो तरी आज भेट देताना माझी भावना नक्कीच वेगळी आहे आणि ती भावना माझी आपण सर्वजण समजून घेऊ. ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा कुणालाही कुठल्याही गोष्टीत आरक्षण देण्यासंबंधी विरोध नाही. ही भूमिका सरकारने सुद्धा वारंवार स्पष्ट केलेली आहे. पण सरकारने वारंवार स्पष्ट केल्यानंतर सुद्धा बहुसंख्य समाजामध्ये जर गैरसमज या बाबतीतला होत असेल तर सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट या ठिकाणी नेमकं काय घडणार आहे हे सर्वच समाज बांधवांना सांगितलं गेलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी सुद्धा राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले, त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या आंदोलनाला या देशात, या राज्यात जो जो सन्मान मिळाला तो सन्मान या आंदोलनाला नाही, या दोन आंदोलनकर्त्याला नाही, तर यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्याला सरकारने दिला पाहिजे, ही भूमिका माझी. त्यामुळे ही खरी गोष्ट की असा प्रसंग, अशी वेळ या पुरोगामी महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये, तर ती मधल्या काळापासून ज्या पद्धतीने यायला लागलेली ती परिस्थितीचा विचार सुद्धा सरकारला करावा लागतो. आणि सरकारमध्ये राहून सरकारला विनंती करून सरकारला या ठिकाणी मी आपली भूमिका स्पष्टपणाने सांगणार आणि आजपर्यंत देशातल्या आणि राज्यातल्या ज्या ज्या आंदोलनाला आणि त्या आंदोलनातल्या मागण्याला सरकारने सन्मान दिला, तो सन्मान या आंदोलनाला, या त्यांच्या मागण्याला सुद्धा सरकारने दिला पाहिजे, हा आग्रह माझा असणार आहे. आजच्या या भेटीच्या अंती ज्या ज्या काही गोष्टी चर्चेच्या अंती माझ्या लक्षात आल्या, त्याची मी उद्या सरकारमध्ये या ठिकाणी दोघा तिघांनाही बोलून या ठिकाणी लवकरात लवकर जो समज गैरसमज या ठिकाणी निर्माण होतोय तो दूर केला पाहिजे, ही भूमिका स्पष्टपणाने मी उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे. धन्यवाद.